उपस्थित या मुलांची जी काही चूक झाली आहे त्यामध्ये पालकही जबाबदार आहेत, कारण पालक आपल्या विद्यार्थ्याच्या हितासाठी आवश्यक असणाऱ्या माहितीकडे आरंभमधील क्लासच्या ग्रुपवर येणारे निर निरोप पाहत नाही आहेत, त्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. साधा निरोप होता, काल रविवारी विद्यार्थ्यांच्या शिकवणी घेण्यात आल्यात, त्यामध्ये या सर्व मुलांना दिवसभरात करण्यासंबंधीचा अभ्यास दिला होता, सांगितला होता. अवातिरक सांगतोय की मला उशीर झाला होता. आरंभचा नियम काय आहे, उशीर झाला तरी चालेल, विद्यार्थ्याला पाठवा. आम्ही दोन शिव्या देऊ, रागू त्याला, पण तासिका तर बुडणार नाहीत, अभ्यास तर बुडणार नाहीत. हा मूर्खपणा या विद्यार्थ्याने केला, पण पालकांनी तरी समजून घ्यायला पाहिजे होतं, क्लास ड्रॉप होऊ नये बाबा, जायला पाहिजे म्हणून. रमन तेलंगे भैया, तुझ्या घरून मेसेज आला, तुझ्या काहीतरी डान्स डान्स प्रॅक्टिसेस वगैरे चालू आहेत, तुझी प्रॅक्टिस छान चालू आहे का? मुलांना नंतर दाखव बरं प्रॅक्टिस कशी केलं असते, ठीक आहे, बघू आपण तुझी ती आर्टसुद्धा बघू. नंतर मगर भैया, तुझी काय कारण आहेत? अभ्यास केलाच नाही, बरोबर आहे? केला का अभ्यास? नाही केला. पालकांचं दुर्लक्ष आहे आणि तुझाही आनंदी आनंद आहे, तुला हे जीवन पाहिजे सुखी आनंदी. संचित भैया, तुला ग्रुपवरचे मेसेज तुझे पॅरेंट वगैरे पाहतात, मग एवढं दुर्लक्ष कसं काय केलं त्यांनी? आणि काहीतरी अभ्यास केलं म्हणून थापा मारताय तुम्ही दोघं जण. वडगावे, कदम, तुम्ही अभ्यास केलाय हे पालकांनी चेक कसं करावं हे सुद्धा मी पालकांना सांगितलंय. तुमचा पाल्य नुसतं लिखाण करून बसलाय का त्याला विचारा, बोललो मी पालकांना. तुमच्या पाल्याने नुसतं वाचन केलंय तर त्याला काही समजलंय का ते विचारा. ही गोष्ट पारखणारी पालकं त्यांची मुलं घडवतात. आम्ही पालकांवरती थोडीफार जबाबदारी टाकत आहोत, ती ती प्रामाणिकपणे पार पाडत नाहीयेत म्हणून तुम्ही मागे राहतात. दीदी, तू अबसेंट होतीस, काय कारण होतं?
सर, रेल्वे गेट बंद झालं.
हो हो, गाडीगावकडचं, ठीक आहे. आणि तुम्ही
सर, माझी स्कूल होती, डान्स प्रॅक्टिस.
डान्स प्रॅक्टिसेस, तू ते रमन तेलंगेसारखं म्हणते. सकनुरे दीदी,
सर, मला बाहेर जायचं.
अगं तुझे कार्यक्रम वगैरे कमी कर ग, तुझे कार्यक्रम खूप जास्त व्हायलेत. किती कार्यक्रमांमध्ये सहभाग आहे तुझा? आई बाबा जायचे ते जातील, त्यांना जाऊन या म्हणायचं, त्या टाईमपर्यंत इकडे नंतर घ्यायला या म्हणायचं. हां, किती कार्यक्रम करतेत तुम्ही? हां, तुला जाधव दीदी काय झालंय?
सर, मी ना केले पण विसरून गेले.
विसरून गेले. काय विसरून गेले?
ग्रुपवर मेसेज.
आता मी त्यामुळंच मी काय बोललो काय बोललो तर काय करा, विसरू नका म्हणून काय करा म्हणलो होतो? शर्टला गाठी बांधा, पॅन्टला गाठी बांधा, इथपर्यंत बोललो होतो. नंतर गाठी काढताना तरी आठवण राहील, मम्मी पप्पा तरी आठवण करून देतील. उगी गाठी काढायचेच नाहीत लास्टपर्यंत, काम होईपर्यंत. आता आणखी काय वेगळं सांगणार आहे, असं कसं विसरलात? हां, तू ग दीदी
तर मग मेसेज टाकला.
अगं अभ्यास केल्याची माहिती, तुम्ही अभ्यास केल्याची माहिती कोणी द्यायची? कोणी दिली पाहिजे? पालकांनी, तेही पडताळून. वाचन केलंय का, नुसतं लिखाण केलंय का, समजून काही घेतलंय का, ही गोष्ट तुम्हाला कळाली पाहिजे ना. तुमच्या पालकांनी मला मेसेज केला पाहिजे. इकडे पुढे
सर, मी गेला पण ग्रुपवर टाकला.
नाही टाकला. तू खूप बदललीस, म्हणजे तू अभ्यास छान आहे तुझा, अगोदर पेक्षा तू खूप बदललीस, आणखी पुढे जा ना. कौतुक तुझं, मागे राहू नकोस. पतंगे दीदी तू ग,
पप्पा गावाकडे गेले.
आता हे कारण सांगायचे नाही, मी ग्रुपवर बोललो की नाही?
हो.
काय काय होते त्या कारणांमध्ये? फोन घरी नव्हता, फोन खराब झाला, पप्पाच आले नाहीत, मम्मीच बोलली नाही, काही अडचण सांगायचीच नाही. लाख अडचणी तुम्हाला लिहून दिल्यात मी ग्रुपवरती, का नाही बघितल्या मग त्या? पप्पाला एखाद्या अडीअडचणीमध्ये तू संपर्क करू शकते की नाही? नांदेडला राहून करते की नाही? कसा करते संपर्क?
काकूच्या फोन.
मग तेच नाही नसतं का जमलं? हां, तेच जमलं नसतं का? हां, ढाले दीदी तू का मागे राहतेस? या कंप्लेंटमध्ये तुझं नाव येऊ नये ना. बोला.
सर, ते मेसेज वाचल्यावर.
पालकांना सांगा, पालकांना माझी विनंती आहे, पालकांना माझी विनंती आहे की आपण आरंभच्या शिकवणी वर्गाच्या ग्रुपला महत्त्व द्या. ती ग्रुप एंटरटेनिंग ग्रुप्स नाही आहेत, ती तुमच्या पाल्याचं हित करणारी ग्रुप आहेत. त्यावर एंटरटेनिंग व्हिडिओ, जोक्स, सॉंग्स वगैरे येणार नाहीत, परंतु तुमच्या मुलांचं हित होणार आहे त्यात. पहा, सांगा पप्पाला हा मेसेज पाहायला नंतर. हा बेटा तुझं ग, ही फार विचित्र कारण सांगते.
सर मम्मी
काय सांगते ही, काय म्हणते?
सर मम्मीचा.
मम्मीचा मोबाईल ग्रुपवर नाही. अरे आम्हाला काय जड आहे का तुमच्या कोणत्या नातलगाची, कोणत्या घरच्यांचे मोबाईल नंबर ग्रुपवर जोडायला जड आहे? काहीतरी विचित्र कारण सांगायचं. कधी बोललीस तू हा नंबर ग्रुपवर जोडायचा म्हणून? नाही. काही विचित्र करायचं नाही, काहीच अभ्यास करायचा नाही. आता तुमच्या पालकांकडूनच तुमचे रिप्लाय आले पाहिजेत, तुमच्या पालकांनी तुम्हाला पनिशमेंट केली पाहिजे. अन्यथा तुमचे पालकच जर दुर्लक्ष करणार असतील तर मी तुम्हाला कशाला दुखू? खुश राहा ना तुम्ही. बाहेर मार्केट धंदा याच्यावरच चालू आहे ना, पोरांना खुश ठेवणे. पोरं खुश राहतात, पोरांना कोणी मागे लागत नाही, हो की नाही? इंगोले दीदी, देशमुख दीदी, बरोबर आहे का? तुझ्या भैयाला कोणी मागे लागणारच नाही, तो खुश राहील. इथे आम्ही मागे लागतो, ते त्याला जड वाटतं. अशा गोष्टी असतात, समजायले का? तर तुमच्या पालकांपर्यंत हा निरोप चाललाय. मला तुमच्या पालकांकडून वैयक्तिक काय आहे ते पालकांचे मेसेज पाहिजेत, ठीक आहे? चल चला जा, सोडतोय आज, सांगून सोडतोय, उद्या पालकांना बोलून त्यांना झोडपायला लावेल.